तक्रारीच्या अनुषंगाने अ, बिरसा ब्रिगेड सह्याद्री, त्याचबरोबर
सरपंच.
स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, त्याचबरोबर अ, समिती जुन्नर इथले काळू गागरे, आम आदमी पार्टी, तसेच अ, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांचे निवेदनं या कार्यालयास प्राप्त झालेले आहेत. या सर्व निवेदनानुसार अ, मध्यवर्ती स्वयंपाकगृहाचे कामकाज पाहणारे जे शासकीय कर्मचारी दोन होते त्यांना शासनाने निलंबित केलेलं आहे. बाकीची इतर जी प्रशासकीय प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच अहवाल सादर करण्यात येईल.
अं, निलंबित जे दोन झाले त्यांचे नाव?
जे दोन कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत त्यामध्ये श्री प्रवीण अ, नारायण शिंदे अधीक्षक, त्याचबरोबर श्री दिनेश अरविंद पाटील अधीक्षक यांना प्रथमदर्शी जो अहवाल आहे त्याच्या अनुषंगाने निलंबित करण्यात आलेला आहे.
पद आणि नाव.
पुढील चौकशी आणि इतर अहवाल प्राप्त होताच कारवाई पूर्ण करण्यात येईल.